नमस्कार मंडळी, मी माधुरी सोनटक्के स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे madhuri's life. तर मंडळी, राशन कार्ड धारकांसाठी आहे एक महत्त्वाची बातमी, म्हणजे खूप आनंदाची बातमी आहे. तर 20 नोव्हेंबरपासून मिळणार आहे मोफत राशन. तर कोणते नागरिक पात्र ठरणार आहे तर कोणते अपात्र ठरणार आहे, याबाबतची सर्व माहिती म्हणजे पूर्ण डिटेल्समध्ये माहिती मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. पण त्या अगोदर तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनला क्लिक करायचं आहे आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण बघायचं आहे. कारण की काय होते मंडळी, मी खूप साऱ्या नवीन नवीन अपडेट घेऊन येतो, पण त्यांची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोचत नाही. त्याचं कारण हेच आहे की तुम्ही बेल आयकॉनला क्लिक करत नाही, पण ते जाऊन नक्की करा, कारण की तुम्हाला आपल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची अपडेट वेळोवेळी मिळणार आहे. तर चला मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, तुम्हाला तर माहीतच आहे, देशातील प्रत्येक नागरिकांना पुरेसे अन्नधान्य मिळावे, कोणतेही नागरिक उपाशी राहू नये, त्यांच्या उदात्त हेतूने केंद्र सरकारने मोफत राशन योजना सुरू केलेली आहे. म्हणजे तुम्हाला माहीतच आहे, आता कोविड-19च्या काळात या योजनेचे कोट्यवधी भारतांचे जीवन सुरक्षित केले गेले आहे. पण आज या योजनेचे एक नवे रूप धारण केले आहे तर केले असून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली सरकारने या योजनेला 2028पर्यंतची मुदतवाढ दिलेली आहे. बघा मंडळी, जसे आपले भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सांगितलं आहे का प्रत्येक नागरिकांना 2028पर्यंत फ्रीचं राशन मिळणार आहे. पण याच्यासाठी कोणते नागरिक लाभार्थी म्हणजे पात्र ठरणार आहे आणि कोणते अपात्र ठरणार आहे? चला तर मोफत राशन योजनेची व्याप्ती पहिली तर आज देशातील तब्बल 81 कोटी नागरिक या योजनेचा लाभ घेत आहे. पण ही संख्या आता भारतात एकूण लोकसंख्येच्या जवळपास निम्मी झालेली आहे. कारण की जे या योजनेचे महत्त्व दर्शवते, ज्या योजनेअंतर्गत प्रत्येक पात्र कुटुंबाला दर महिन्याला या योजनेचा लाभ मिळावा असे. पण मंडळी, काय आहे ना, ज्या ठराविक प्रमाणात गहू किंवा तांदूळ मोफत दिले जातात, पण याशिवाय वेळोवेळी जीवनावश्यक वस्तू पण मिळणे खूप गरजेचे राहते, जसं की तेल, मीठ, डाळी, पीठ यांच्याचंही वाटप केले जात आहे. पण या माध्यमातून सरकार गरीब कुटुंबाच्या मूलभूत गरजा भागवण्याचा प्रयत्न करत आहे. पण काय आहे ना मंडळी, आता कोणाला मिळत आहे तर कोणाला मिळत नाही आहे, हे पण खूप मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. पण त्याचं कारण काय असणार हे जाणण्यासाठी भारत सरकारने डिजिटल युगातील नवे नियम काढलेले आहेत. तर नियम कोणते आहेत ते पण आपण जाणून घेणार आहोत. कारण की आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून या योजनेची अंमलबजावणी आर्थिक पारदर्शक आणि प्रभावी करण्यासाठी सरकारने काही महत्त्वपूर्ण बदल केलेले आहेत. पण बदल कोणते आहेत, कोणते बदल करणार आहे सरकार? पण यातील सर्वात महत्त्वाचा बदल म्हणजे पहिला बघा, eKYC अनिवार्य केली आहे. म्हणजे बघा मंडळी, तुम्हाला तर माहीतच आहे, म्हणजे खूप दिवसापासून सांगत आहे तुम्हाला eKYC करणे किती बंधनकारक केलेलं आहे भारत सरकारने.
पण प्रत्येक शिधापत्रिका धारकाला आपल्या शिधापत्रिकेची eKYC करणे बंधनकारक करण्यात आलेले आहे. पण याची नोंद काही पण याचे फायदे कोणते होणार आहेत? तर बघा, शिधापत्रिकेवरील माहिती अद्ययावत ठेवणे म्हणजे शिधापत्रिकेवर जे काही माहिती आहे ते पूर्ण भारत सरकारला दिसणार आहे. आणि बनावट लाभार्थ्यांना आळा घालणे म्हणजे बघा किती भ्रष्टाचार चालू आहे आपल्या कुठे ना कुठे, सर्वच गोष्टीत भ्रष्टाचार चालू आहे, पण त्याच्यावर आळा पण घालता येते, म्हणजे ते बंद पण करू शकतात ते. आणि तिसरं कोणतं आहे? योजनेचा लाभ योग्य व्यक्तीपर्यंत पोहोचणे. तर तुम्हाला काय कसं समजणार की तुम्हाला राशन मिळालं की नाही मिळालं, तुमचं राशन आलं की नाही आलं? कारण की तुम्ही जर eKYC केली तर ते सर्व समजणार आहे अन्न पुरवठा विभागाला की तुम्हाला राशन मिळालं की नाही मिळालं, किती मिळालं, किती दिलं, कधी घेतलं, हे सर्व माहिती ते त्यांना मिळणार आहे. आणि डिजिटल रेकॉर्ड्स पण सुलभ व्यवस्था राहणार आहे. पण आर्थिक सहाय्य आणि नवीन तरतुदी काय केलेल्या आहे त्यांनी, तर त्या बघून घेऊया आपण. तर योजनेत आणखी एक महत्त्वाचा बदल म्हणजे काही लाभार्थ्यांना धान्याऐवजी थेट पैसे दिले जाणार आहे. तर पैसे कसे मिळणार आहे? ज्यांच्याकडे BPLचं राशन कार्ड आहे त्यांना 2500 रुपये, तर कोणाला 3000 रुपये अशी रक्कम मिळणार आहे. म्हणजे जे अत्यंत अन्न योजनेचे लाभार्थी आहेत त्यांना 3000 रुपये मिळणार आहे. पण या निर्णयामागील महत्त्वाचे कारण काय, म्हणजे उद्दिष्ट कोणतं आहे सरकारचा? तर सरकारचा एकच उद्दिष्ट आहे की लाभार्थ्यांना त्यांच्या गरजेनुसार धान्य खरेदी करण्याचे स्वातंत्र्य आहे. आणि दुसरं म्हणजे वाहतूक किंवा साठवणीच्या पैशात पण तुम्ही खर्च पण करू शकता. आणि तिसरं कोणतं आहे? डिजिटल व्यवहारांना पण प्रोत्साहन मिळणार आहे. आणि योजनेची अंमलबजावणीत हे सारे प्रस्तावन मांडले जाणार आहे मंडळी. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल याचं महत्त्व काय, याचा प्रभाव काय? तर याचा प्रभाव हाच ठरणार आहे की मोफत राशन योजनेचा सामाजिक प्रभाव अतिशय व्यापक आहे. ही योजना केवळ अन्नधान्य वाटपापुरती मर्यादित नाही, तर हे तिचे फायदे अनेक स्तरावर दिसून येतात. म्हणजे याचे फायदे बघा मंडळी, तुम्हाला खूप याच्यात दिसून आले असेल, जसे की दिवाळी, दसऱ्यात, गणपती, म्हणजे सगळ्या इकडे तुम्हाला या योजनेचे फायदे दिसून येतात की आपल्यासाठी काय गरजेचं आहे, काय गरजेचं नाही, हे सर्व नाही का सरकारला समजणार आहे. मंडळी, या योजनेचे गरीब कुटुंबावर काय फायदे पडणार आहे? तर कुटुंबाच्या मानसिक खर्चात बचत पण होणार आहे. आणि दुसरं म्हणजे अन्नधान्यावरील खर्चातून मुक्तता पण मिळणार आहे. म्हणजे बघा, आता तुम्हाला घरामध्ये किती राशन लागतो, पण या खर्चात पण तुम्हाला ते पैसे वापरता येणार आहे किंवा त्याचं काही ना काही फायदे होणार आहे. तर इतर महत्त्वाच्या गरजांसाठी पण आर्थिक सौंदर्य मिळणार आहे. आणि दुसरं कसं, समाजावर काय परिणाम पडणार आहे या योजनेचा? तर बघा, कुपोषणाला आळा येणार. म्हणजे बघा किती कुपोषणाला आळा येणार की शालेय विद्यार्थ्यांच्या शिक्षणात म्हणजे हे पण म्हणणार प्रोत्साहन, जे शालेय विद्यार्थी आहेत त्यांना पण या योजनेचा लाभ मिळू शकणार. की बघा, आता तुम्हाला कसं वाटते, घर पण चाललं पाहिजे, मुलाचं शिक्षण पण झालं पाहिजे. म्हणजे बघा, आता तुम्हाला जर पैसे मिळाले योजनेतून तर तुम्ही तेच पैसे मुलाच्या शिक्षणासाठी लावू शकता, थोडे घरात वापरू शकता. हा पण फायदा तुम्हाला खूप जास्त होणार. आणि महिलांच्या सक्षमीकरणात चालना पण मिळणार. आता बघा, सर्वात जास्त टेन्शन तर महिलांना येतो ना घरी, का बा आता आपल्या घरी पीठ आहे, मीठ नाही, हे नाही, ते नाही. पण हेच जर थोडे पैसे आले महिन्याच्या महिन्यात तर त्यांचा पण भार थोडा कमी केला जाईल. आणि याचा परिणाम राष्ट्रावर काय करणार, म्हणजे आपण जसे महाराष्ट्र राज्यात तर या राज्यावर काय पडणार म्हणजे कसा परिणाम पडणार, तर अन्न सुरक्षिततेची हमी पण होणार आणि सामाजिक समतेचे उद्दिष्ट पण मिळणार आहे या योजनेतून आणि गरीब निर्मूलनाच्या दिशेने महत्त्वाचे पाऊल पण पडणार आहे. बघा मंडळी, गरीब कुटुंबांना या योजनेचा खूप म्हणजे खूप सारा फायदा पण होणार आहे. याच्यातून काय होणार आहे मंडळी, योग्य लाभार्थ्यांची निवड होणार आहे, वितरण तंत्रज्ञानाची कार्यक्षमता वाढणार आहे, डिजिटल साक्षरतेचा अभाव वाढणार आहे, भ्रष्टाचार आणि गैरव्यवहार रोख म्हणजे थांबणार आहे मंडळी. तर या आव्हानावर मात करण्यासाठी सरकारने विविध उपयोजना केल्या आहेत. पण eKYC थेट बँक हस्तांतरण आणि डिजिटल प्लॅटफॉर्मचा वापर या माध्यमातून योजनेची अंमलबजावणी आणि अधिक प्रभावी करण्याचा प्रयत्न पण केला जाणार आहे. तर मोफत राशन योजनेची ही भारतात कल्याणकारी राज्यव्यवस्थेची एक उत्कृष्ट उदाहरण आहे मंडळी. तर नवीन तंत्रज्ञान आणि डिजिटल साधनांच्या वापरामुळे योजनेची अंमलबजावणी अधिक पारदर्शक आणि प्रभावी होत आहे. पण या योजनेच्या माध्यमातून भारताचे एकच महत्त्वाचे उद्दिष्ट साध्य करत आहे, ते म्हणजे प्रत्येक नागरिकाला अन्न सुरक्षेची हमी देणे. तर मंडळी, व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर जाऊन सबस्क्राईब करा, बेल आयकनला क्लिक करा. तुम्ही काय आहे मंडळी, बेल आयकनला क्लिक नाही करत आणि तुम्हाला व्हिडिओच्या नवीन नवीन नोटिफिकेशन मिळत नाही, पण त्यासाठी गरजेचं आहे तुम्हाला बेल आयकनला क्लिक करणे. तर मंडळी, व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. अजूनपर्यंत तुम्हाला भेटते मी आणखी नवीन नवीन व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत चॅनलसोबत कनेक्ट राहा. धन्यवाद.